नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तव्यावर नान बनवणार आहोत, त्याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी हे साहित्य लागणार आहे. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. नान बनवण्यासाठी आपण दोन कप मैदा घेणार आहोत आणि त्यासाठी अर्धा कप दही. तर आपण आधी दही घेणार आहोत, त्यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा, एक चमचा बेकिंग पावडर, त्यामध्ये थोडीशी साखर. हे पहिलं आधी मिसळून घेऊया. दही जास्त आंबट पण नका घेऊ आणि जास्त गोड पण नका घेऊ. आता आपण इथे दोन कप मैदा चाळून घेणार आहोत. चवीसाठी मीठ. आता हे पीठ आधी दह्यामध्येच मिक्स करून घेऊया, त्यानंतर मग आपल्याला पाणी कितपत लागेल ते बघूया. दह्यामध्ये आपण मैदा मिक्स केलाय. आता आपण पाणी टाकूया. थोडं थोडं पाणी टाका आणि मळून घ्या, कारण आपल्याला पिठाचा गोळा एक घट्टसर बनवायचा आहे, जास्त पातळ नाही बनवायचा. आपण चपातीचं पीठ जसं मळतो त्याप्रमाणे मळायचं आहे. आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. मला दोन कप मैद्यासाठी एक एक कपला थोडं कमी पाणी लागलेलं आहे. आता आपण त्याला तेल लावून घेऊया.
आता हे आपण एका दुसऱ्या बाउलमध्ये ठेवून एक दोन तीन तास उबदार ठिकाणी ठेवणार आहोत झाकून. थोडंसं वरून आणखीन तेल लावा म्हणजे शिरा वगैरे पडणार नाही. आता हे असंच झाकून ठेवा दोन तीन तास. आपण नानसाठी पीठ मळून ठेवलेलं त्याला आता तीन तास झालेले आहेत. आता आपण नान बनवायला सुरुवात करूया. आता आपण नान बनवायला सुरुवात करूया. छोटे छोटे गोळे केलेले आहेत आणि इकडे आपण तवा तापत ठेवलेला आहे. नान एकदम जाड पण नसतो आणि पातळ पण नसतो, त्याच्यामुळे आपण जसा तुम्हाला जसा पाहिजे त्या आकाराचा बनवा, गोल बनवा किंवा असा लंबुळता बनवा. हे बघा, या आकाराचा असा बनवा. आता आपण तव्यात टाकूया. नानची एक साईड भाजली की आपण आता दुसरी साईड भाजून घेऊया. थोडी थोडीच भाजून घ्यायची आहे, कारण आपल्याकडे आपण आता जाळीवर भाजून घेणार आहोत. तुमच्याकडे जर जाळी नसेल तर तुम्ही डायरेक्ट गॅसवर भाजू शकता. अशी दोन्ही साईड चांगली भाजून घ्यायची आपल्याला. आपला हॉटेलमध्ये जसा मिळतो तसाच नान तयार झालेला आहे. यावर आता तुम्ही बटर टाका आणि खाऊ शकता कशासोबत सुद्धा. चला तर मग आपले नान तयार झालेले आहेत, गरमागरम नान, त्याच्यावर बटर. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.